थायरॉईड लेवल्स जेव्हा वाढतात तेव्हा हे रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन्स योग्य पद्धतीने प्रोड्यूस होत नाहीत. ओव्ह्युलेशनमध्ये थायरॉईड इम्बॅलन्सचा खूप जास्त परिणाम होताना दिसतोय. बाळाची ग्रोथ ही आईच्या थायरॉईड लेवल्सवरती डिपेंडंट असते. आईच्या रक्तामधूनच आणि कॅल्शियममधूनच बाळाची ग्रोथ होणारी असते.
बरोबर.
ओव्ह्युलेशन होतच नाही तर मग गर्भधारणा त्याच्याही पुढं अजूनही लांब जाऊ शकते. जेव्हा डिप्रेशन दिसायला लागतं आणि त्याला हँडल केलं जात नाही तर ती केस खूप वर्सन होऊ शकते.
हं, हं. सेक्शुअल हेल्थवर थायरॉईडमुळे काही गंभीर परिणाम होतात का?
हं, हं, हं. याच्यावरती बोललं गेलं पाहिजे, याच्यावरती काम केलं गेलं पाहिजे. एटी सेवन्टी एटी पर्सेंट लेडीजमध्ये जरी असे सिम्पटम्स दिसले ना तरी सगळ्यांना ट्रीटमेंटची गरज नसते.
हं.
प्रेग्नन्सी कंटिन्युएशनसाठी सुद्धा थायरॉइड मेडिसिनची गरज असते बरं का. तुमचे हॉर्मोन्स पहिले नॉर्मलला ठेवणं फार महत्त्वाचं आहे. स्त्री शरीर आधी नीट आहे तर ती हेल्दी प्रेग्नन्सी कन्सिव्ह करू शकणार आहे. डाएटसुद्धा सात्विक हेल्दी असला पाहिजे. टोटली आपण बघितलं तर हे हॉर्मोन्सवरती आपल्याला थोडंसं चेकअप गरजेचं आहे.
बरोबर.
जर हॉर्मोनल टेस्ट दोघांच्यामध्येही आपल्याला नक्कीच गरजेच्या राहतात.
होलिस्टिक अप्रोच किंवा गर्भसंस्कार या थायरॉईड पेशंटसाठी किती उपयुक्त आहेत डॉक्टर?
ओव्ह्युलेशनमध्ये पण दोन प्रकार आढळू शकतात या केसमध्ये. थायरॉईडच्या पेशंट्समध्ये बरेचदा मिसकॅरेजेसचे चान्सेस खूप जास्त थायरॉईडच्या पेशंट्सना सफर करावे लागतात.
ओके.
शेवटी तुम्ही तुमचे इंटरनल हॉर्मोन्स जेवढे रेग्युलेट नीट कराल आणि नॅचरल प्रेग्नन्सीसाठी ट्राय कराल तर ते मी नक्की सजेस्ट करेन.
बरोबर.